प्रश्न नंबर 1. कोणत्या देशात बर्फापासून वीज निर्मिती केली जाते? तुमचे ऑप्शन आहेत: option A Japan, option B Russia, option C Bharat, option D America. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न नंबर 2. भारतातील कोणत्या राज्याला दुधाची बादली म्हणतात? ऑप्शन आहे: option A Punjab, option B Haryana, option C Maharashtra, option D Kerala. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हरियाणा. प्रश्न नंबर 3. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक इंटरनेट वापरले जाते? तुमचे ऑप्शन आहेत: option A Jharkhand, option B Maharashtra, option C Gujarat, option D Tamil Nadu. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र. प्रश्न नंबर 4. प्रधानमंत्री बनायला किती वय असणे आवश्यक आहे? तुमचे ऑप्शन आहेत: option A 30, option B 35, option C 25, option D 20. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 25. प्रश्न नंबर 5. चहामध्ये तूप मिसळून प्यायल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए मूळव्याध, ऑप्शन बी थंडी ताप, ऑप्शन सी मुतखडा, ऑप्शन डी कॅन्सर. मित्रांनो, उत्तर माहीत असेल तर कमेंट करा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थंडी ताप. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.